विभागात सतत विजेचा खेळ खड्डोबा चालू आहे खंडित वीज पुरवठ्यामुळे व्यापारी व नागरिकांत प्रचंड मोठा संताप व्यक्त केला जात आहे महावितरणकडून मागील बऱ्याच दिवसापासून सतत काही ना काही कारणास्तव वीज पुरवठा खंडित होत आहे यामुळे व्यापारी वर्गाचे आर्थिक नुकसान होत असून महावितरण कशळे कडावं यास व्यापारी वर्गाची विनंती आहे वीज पुरवठा नियमित करण्यासाठी वीज पुरवठा बंदचे नियोजन करायचे असेल तर त्याची पूर्वकल्पना देण्यात यावी जेणेकरून आर्थिक नुकसान होणार नाही कशाई मार्केट ग्रामीण भागातील नागरिकांसाठी सोयीचे आहे सर्व वस्तू या मार्केटमध्ये सहज उपलब्ध होत असतात पण सततच्या वीज प्रवाह खंडित होण्याने व्यापारी व नागरिक प्रचंड संताप व्यक्त करत आहेत यामुळे मार्केटमधील छोट्या मोठ्या व्यवसायावर याचा परिणाम होऊन व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावर आहे तसेच सततच्या खंडित वीज पुरवठ्यामुळे अनेक घरातील विद्युत उपकरणे खराब होत आहेत याला जबाबदार कोण त्याची भरपाई कोण देणार असा सवाल कशाई मार्केटमधील व्यापारी व नागरिक करत आहे या ठिकाणी एम एस एचं जे ऑफिस आहे त्या ठिकाणी आपल्या कशाळे व्यापारी सामाजिक संस्थेतर्फे निवेदन देण्यात आलं वारंवार आपण त्यांना निवेदन देत आहोत कारण या ठिकाणी साधारणपणे दोनशे ते अडीचशेच्या आसपास या ठिकाणी व्यवसाय करणारी लोकं आहेत आणि केवळ बरेचसे व्यावसायिक आहेत ते इलेक्ट्रिक कनेक्शन विद्युत प्रवाहावरतीच अवलंबून आहेत जसे की ते टेलरिंग व्यवसाय करणारे असतील वेल्डिंग वर्क्सवाले असतील डेअरीवाले असतील केकशॉप असतील या ठिकाणी जे कॉम्प्युटरवाले आहेत ज्यांचे संगणकीय कामकाज चालतं त्यांचंही आहे मी स्वतः झरप व्यावसायिक आहे आमचाही व्यवसाय हा वीज प्रवाहावर अवलंबून आहे आणि सातत्यानं लाईट गेल्यानं जो आमचं नुकसान होतं आहे ते कधी भरून देऊ शकत नाही आहे कारण इथे कसं वाढती बाजारपेठ पाहिली तर भाडे पण भरपूर आहेत इथे कशळे या ठिकाणी आणि त्या पद्धतीचा व्यवसाय पण आहे परंतु जर का दिवस दिवसभर जर का लाईट नसेल आणि ती जे आहे लाईट आहे म्हणजे साधे हे होत आहे फ्लक्च्युएशन खूप होत आहे त्याच्यामध्ये पण आमचं नुकसान होत आहे अशा पद्धतीचं आम्ही एक निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आलो एक निवेदन दिलेला, दिलेला, दिलेला होता की आमच्याकडे जीवडी नाही आहे जीवडी बसून घ्या तर बंजरवाडी जे फिडर आहे कशडाला सप्लाय देणार त्याच्यावर आम्ही आतापर्यंत आठ जीवडे बसून दिलेल्या आहेत त्याच्यामुळे कुठेही फॉल्ट असेल तर त्या जीवडी ऑपरेट करून आम्हाला कशेड्याला सप्लाय सुरळीत करता येते आता प्रश्न राहिलेला आहे फक्त त्यांना स्वतंत्र फीडर देण्यासाठी त्याचं अंदाजपत्रक मी बनवून वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवून देतो आणि तो पण समस्या तुमची लवकरात लवकर निघून जाईल असं मी तुम्हाला करायचं एक कशडे बाजारपेठ आपला एक जे डी टी सी आहे त्याच्यावर सगळे व्यापारी लोक आहेत त्या फ ट्रान्सफॉर्मरवर त्या ट्रान्सफॉर्मरला आम्ही वाकस विडरवर शिफ्ट करून देतो आहे त्याच्यामुळे तुम्हाला बंजारवाडीवर होणारी ट्रिपिंग ते तुम्हाला सप्लाय जे आहे तो एकदम सुरळीत राहील आम्ही एक वर्ष होत आलेलं आहे आणि एक वर्ष होऊन देखील याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची या ठिकाणी सुधारणा झालेली नाही आहे आणि त्यामुळे कशेळे गावातील लोकांचं सातत्याने या ठिकाणी एम एस सी बीवरती जाऊन आपण मोर्चा काढूया अशा प्रकारची सूचना होती ज्यावेळेस कशेळे ग्रामपंचायतीने या ठिकाणी आता जे नवीन पावर हाऊस झालेला आहे त्या पावर हाऊसला जागा दिली त्यावेळेस तत्कालीन ऊर्जामंत्री सुनील तटकरे साहेब होते दोन हजार नऊ सालची गोष्ट आहे सुनील तटकरे साहेब यांच्यासमोर जे कार्यकारी अभियंता आहे त्यांनी आम्हाला या ठिकाणी एक आश्वासन दिलं होतं की कशेळेसाठी आम्ही वेगळ्या प्रकारची व्यवस्था करू आणि त्यामुळे कशेळे गावामध्ये कधीही लाईट जाणार नाही अशा प्रकारचा त्यांनी आम्हाला शब्द दिला होता परंतु त्या शब्दाला त्यांनी कधीच हरताळ फासलेला आहे दुसरी आमची समस्या अशी आहे की या ठिकाणी हे पॉवर हाऊस झाल्यानंतर या हाऊसवरून खांडसकडे लाईट गेलेली आहे वाकसकडे गेलेली आहे आंबिवलीकडे गेलेली आहे वंजारवाडीकडे गेलेले म्हणजे या हाऊसच्या चारी बाजूनी वेगवेगळ्या गावांना विद्युत पुरवठा झालेला आहे आणि हा विद्युत पुरवठा करत असताना कशेळे गावातील शेतकऱ्यांच्या जमिनीमध्ये यांनी पोल टाकलेले आहेत आणि किमान शंभर एकर जमिनीची यांच्या पोलमुळे नाशाडी झालेली आहे आम्ही त्याला सांगितलं जर कधी तुम्ही आमच्या जमिनीमध्ये पोल टाकलात म्हणजे विद्युत कंपनी ही व्यावसायिक कंपनी आहे हे स सा, सरकारी सा, कंपनी नाही आहे ही व्यावसायिक कंपनी आहे तुम्ही आमच्याकडं बिलं घेता वारेमाप बिलं घेता म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्याला पाचशे रुपये बिल यायचं त्याला दोन दोन हजार रुपये बिल येतं अशा प्रकारचं वारेमाप बिल घेता आणि तुम्ही जर त्याच्यावरती नफा कमवत असाल तर आमच्या जमिनीमधनं जे पोल गेलेले आहेत त्याचा शेतकऱ्यांना तुम्ही मोबदला दिला पाहिजे अशा प्रकारची आमची मागणी होती त्यानंतर किमान तुम्ही ज्यांच्या शेतीमधनं तुम्ही पोल टाकलेले आहेत त्यांना वीज बिल माफ करावं अशा प्रकारची मागणी होती परंतु अशी ह्या कुठल्याही मागणीला त्यांनी आम्हाला प्रतिसाद दिला नाही त्यानंतर गावामध्ये अनेक पोल सडलेले आहेत त्या संदर्भामध्ये वारंवार यांच्याशी चर्चा केली ते पोलही बदलले गेले नाहीत तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कशेळेला पॉवर हाऊस आहे आणि या ठिकाणी लाईट गेल्यानंतर पॉवरहाऊसच्या कर्मचाऱ्याला जर आम्हाला फोन करायचा असेल एखाद्या ठिकाणी शॉर्ट सर्किट झाला आग लागली किंवा कोणाला शॉक लागला किंवा एखादी तार जर कधी जमिनीवरती तुटून पडली तर आम्हाला जर कधी पॉवरहाऊसच्या कर्मचाऱ्याला जर का त्या संदर्भात सांगायचं असेल तर त्या कर्मचाऱ्याचा फोन दोन वर्ष झाले बंद आहे त्या ठिकाणी रेंड नाही अशा प्रकारचं कारण दिलं जातं म्हणजे सगळ्यांच्या फोनला रेंज असेल फक्त एम एस सी बीचा जो पॉवर हाऊस ऑपरेट करतो त्याच्याच फोनला रेंज नाही हे न स न उलगडणारं कोडं आहे जर कधी एखादी मोठी दुर्घटना घडली तर आम्ही पॉवर हाऊसला सांगेपर्यंत त्या ठिकाणी जीवितहानी झाली त्याला जबाबदार कोण असणार आहे हा प्रश्न या ठिकाणी आम्ही वैभव सिंग साहेबांना विचारलेला आहे आणि सर्व ग्रामस्थांची त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर आता देता है? ते काय उत्तर देत आहेत ते आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षित करत आहोत रजत लाईव्हसाठी मोतीराम पादिर कसे